नमस्कार, मी रुपेश गरग. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
शिवसेनेने सरकार जमा केली नाही, लोह्याच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे गर्जले. हनुमान जयंतीची सगळीकडे जय्यत तयारी, उद्या ठिकठिकाणी भंडारा महाप्रसादाचे आयोजन. सालासर भजनी मंडळात काल गर्दीचा उच्चांक, नांदेडकरांनी अनुभवला भक्तिरसाचा महासागर. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मिलिंद देशमुख यांच्या जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन.
आता बातमीपत्र विस्ताराने. आज लोहा कंधार येथे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या पुढाकाराने पाणी परिषद संपन्न झाली. त्यावेळी बोलताना उद्धव ठाकरेंनी विरोधी लोकांचा व भाजपचाही चांगलाच समाचार घेतला.
आज लोहा कंधार येथे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या पुढाकाराने पाणी परिषद संपन्न झाली. त्यावेळी बोलताना उद्धव ठाकरेंनी विरोधी लोकांचा व भाजपचाही चांगलाच समाचार घेतला. आपल्या शिवसेनेला स्वतंत्र अस्तित्व असून शिवसेनेने भाजप बरोबर युती करून सरकारमध्ये सहभागी झालेले आहेत. याचाच अर्थ भाजप जे म्हणेल तसेच आम्ही कृती करणार आणि जे होते ते गप्प बसून पाहणार असे नाही. शेतकऱ्यांना, गोरगरीब जनतेला वाऱ्यावर सोडणार नाही. शिवसेना सरकार जमा झालेली नाही तर सरकारमध्ये सामील झालेले आहे. यामुळे कितीही अन्याय झाले तरी गप्प बसणार नाही असे ते यावेळी म्हणाले. या अगोदर नांदेडमध्ये उतरल्यानंतर शिवसेनेचे नवीन जिल्हाध्यक्ष मिलिंद देशमुख यांच्या जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन केले. आपल्या या दौऱ्याने उद्धव ठाकरे यांनी नांदेडवर आपले लक्ष केंद्रित केले आहे.
वेळ झाली आहे एक छोट्याशा विश्रांतीची.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, Centre Point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव Flower and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
शिवसेनेने सरकार जमा केली नाही, लोह्याच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे गर्जले. हनुमान जयंतीची सगळीकडे जय्यत तयारी, उद्या ठिकठिकाणी भंडारा महाप्रसादाचे आयोजन. सालासर भजनी मंडळात काल गर्दीचा उच्चांक, नांदेडकरांनी अनुभवला भक्तिरसाचा महासागर. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मिलिंद देशमुख यांच्या जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन.
आणि याचबरोबर आजचं व्हिडिओ बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.